तुळजापूरची tuljabhavani.
4 वर्षाचा कालावधी लागला.
दार उघड आई, दार उघड.
देवीची मूर्ती खूप सुबक मस्त आहे.
पूर्वी इथे जुनं मंदिर होतं. महाराष्ट्रात क्वचित आपल्याला असे मंदिरं बघायला मिळेल.
की एखाद्या माणसाकडे वेळ आणि पैसा जरी असला तरी त्या देवाचा आपल्याला बुलावा लागतो. इथे दोन्ही मिक्स आहे. हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेली तुळजापूरची तुळजाभवानी. तुळजापूरच्या तुळजाभवानीचं तुळजापूरमध्ये जाऊन बरेच जणांनी दर्शन घेतलं असेल आणि असे पण असतील ज्यांनी आजपर्यंत दर्शन घेतलेलं नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देतोय ठाण्याला, ज्या ठिकाणी भव्य प्रति तुळजापूर उभारलेलं आहे. म्हणजे नुकतंच म्हणजे अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावरती त्याचं जीर्णोद्धार झालेला आहे. म्हणजे 30 एप्रिल 2025ला, म्हणजे कालच झाला आणि आज आपण सकाळ सकाळ त्या ठिकाणी चाललो आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दर्शन घेता घेता जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. ही व्हिडिओ बनवण्यामागचा उद्दिष्ट एवढं आहे की ज्यांना शक्य आहे ते त्या ठिकाणी जातील आणि ज्यांना शक्य नाही ते घर बसले त्याचं दर्शन घेतील. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आपण फायनली या ठिकाणी पोहोचलो आहोत. हा संपूर्ण तो पाचपाखाडीचा एरिया आहे ठाण्यामधला आणि हा इथे जो भव्य असा जो एंट्रन्स गेट आहे तो आहे तुळजाभवानीच्या मंदिराचा एंट्रन्स गेट आहे.
जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर ठाणे स्टेशनवरून वेस्टला हे 2.5 किलोमीटर अंतर आहे आणि इथे हे पाचपाखाडी म्हणून एरिया आहे, तर इथून बस पण येतात आणि रिक्षा पण येतात. रिक्षा शेअरिंगचे 15 रुपये घेतात.
हा बरोबर. आणि बघा इथे सर्व आहे, सर्व पत्रिका लावलेली आहे, कारण की नुकतंच याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलेला आहे. आपण जाऊया आतमध्ये. तर हे बघा, पहिला आपण इथे आलो, इथे स्टॉलवरती आलो ओटी घेण्यासाठी.
100वाले आणि हे 100वाले दादा, हे 80वाले.
ताई, ओटीची काय प्राइस आहे? ओके, 100 वाली आणि 80 वाली. 100 वालीमध्ये म्हणजे हा मोठा कपडा आहे.
ब्लाऊज पीस आहे आणि
अच्छा, पूर्ण ब्लाऊज याच्यामध्ये खण आहे.
अच्छा, ब्लाऊज खण आहे.
ओके, घे कुठली पण. तर हे बघा, आपण फायनली पोचलो आहोत या तुळजाभवानीच्या मंदिराजवळ. तुळजाभवानीचं मंदिर आपण बघू शकतो, खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि सर्वात महत्त्वाचं एकदम हा पूर्ण शांत एरिया आहे आणि त्या ठिकाणी आहे. आणि मंदिराच्या समोरच आपण पाहू शकतो या ठिकाणी इथे होमची वगैरे करण्यासाठी इथे व्यवस्था आहे आणि मस्त आहे. आणि एकदम ॲक्च्युली सगळं दगडी बांधकाम आहे. आणि सर्वात अजून एक महत्त्वाचा विशेष सांगावं असं वाटेल की हे संपूर्ण आहे ना, तो मला आल्या आल्या इथे असा स्ट्रक्चर वाटला ना की एखाद्या गणपतीचं वगैरे डेकोरेशन असते ना असं.
हा, तसं वाटलं आल्या आल्या आधी ते वाटलं, पण ते हा सेट वाटलं.
हां हां, म्हणजे असं सेट वाटला तो सेट, पण ॲक्च्युली सेट नाही आहे, तो दगडी बांधकाम आहे आणि खूप मस्त आहे, जबरदस्त वाटतो एकदम.
हा,
आपण इथून साईड अँगलने तुम्हाला मी दाखवतो मंदिर खूप सुंदर आहे, जाम मला आवडला. इथे बाजूला पार्किंगची वगैरे व्यवस्था आहे. तर मंदिर इथे आपण बघू शकतो एकदम हेमाडपंथी पद्धतीने बांधलेलं आहे. मंदिराला एकदम दगडी खांब आहे, मंदिराच्या सभोवती इथे गजमुख आहेत आणि मंदिराचा कळस आहे ना तो खूप उंच आहे आणि भारी वाटतोय. आणि या प्रांगणामध्ये जे दीपमाळ आहे ना ती एकदम भारी. ॲक्च्युली तुला बाहेरून आतापर्यंत मंदिर कसं वाटलं?
खूप छान.
आई राजाचा उदो उदो, सदानंदाचा येळकोट येळकोट. दार उघड आई, दार उघड, दार उघड आई, दार उघड.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
काय कसं वाटलं?
खूप मस्त. मेन म्हणजे खूप शांत ठिकाणी आहे. असं वाटलं की ठाण्यात आहेच नाही आणि नशिबाने आरती पण मिळाली. आणि मेन म्हणजे देवीची मूर्ती खूप सुबक मस्त आहे.
हां, आणि प्रत्येकाने नक्की इथे एकदा तरी यावं.
हा, एकदा तरी नक्की भेट द्या.
तर इथे ठाण्यामध्ये आल्यावरती इथे माझी मैत्रीण भेटलेली आहे खुशबू आणि त्यांचे मिस्टर.
हाय, नमस्कार.
नमस्कार. आणि दोघं पण ठाण्यामधलेच आहेत. ॲक्च्युली तुमच्याकडनं मला ऐकायला आवडेल की मंदिर तुम्हाला कसं वाटलं?
हे मंदिर खूपच सुंदर बांधलेलं आहे. पूर्वी इथे जुनं मंदिर होतं तुळजाभवानीचं.
हां, म्हणजे याच देवीचं.
हो हो, तुळजाभवानीचं जुनं जुनं मंदिर होतं आणि हे आता कालच त्याचं हे जीर्णोद्धार केलेलं आहे आणि खूप सुंदर मंदिर इथे बांधलेलं आहे.
हां हां हां, म्हणजे ॲक्च्युली एवढं सुंदर मंदिर आहे की तुमची नवरात्रीमध्ये इथे फेरी नक्की होणार.
हो हो, आम्ही रेग्युलरली पूर्वी यायचो या मंदिरात खूप.
अच्छा, आणि मग मंदिर पहिले एवढंच मोठं होतं की छोटं होतं?
हो हो, पूर्वीपासून. नाही, एवढा मोठा परिसर नव्हता त्याचा, छोटं होतं मंदिर कम्पॅरेटिव्हली आणि आता हे खूपच मोठं आणि सुंदर मंदिर बांधलेलं आहे.
हां, आणि भव्य. ॲक्च्युली मी पहिल्यांदा आलो, पण भारी वाटलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे असं पण वाटलं नाही की मी ठाण्यामध्ये आलो आहे ते.
एक्झॅक्टली, हे prati tuljapur सारखा फील येतोय त्याचा.
हां, आणि prati tuljapur तर आहे, पण देवीची मूर्ती पण एकदम सेम टू सेम आहे. मस्त वाटते.
हो हो, अगदी अगदी.
Thank you.
Jai Bhavani.
तर इथे आपल्यासोबत एक गुरुजी आहेत जे तुळजाभवानी मंदिरामध्ये गुरुजी असतात. गुरुजी, नाव का तुमचं?
भूषण विजय किल्लेदार.
अच्छा, किल्लेदार गुरुजी आहेत आपल्यासोबत इथे. गुरुजी, मला सांगा की इथल्या मंदिरामधला पूर्ण दिनक्रम कसा असतो, म्हणजे अगदी जो मंदिर उघडेपासून ते रात्रीपर्यंत?
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ह्या ठिकाणी
अक्षय तृतीयाच्या या शुभमुहूर्तावर ह्या नवीन मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. तर ह्या मंदिराची दिनचर्या जी आहे, हे मंदिर सकाळी 6 वाजता उघडण्यात येतं.
ओके.
त्यानंतर रोज देवीचा अभिषेकात्मक पूजन वगैरे ह्या ठिकाणी संपन्न होतं. देवीचा शृंगार वगैरे संपूर्ण झाल्यानंतर एक साधारण 7:30 ते 8 या दरम्यान सकाळी देवीची आरती होते. त्यानंतर भाविकांसाठी हे मंदिर ओपन असतं. त्यानंतर दुपारी 12 वाजता पुन्हा देवीची माध्यान्ह आरती होते, नैवेद्य होतो. त्यानंतर दिवसभर मंदिर आपलं उघडं असतं, मंदिर बंद होत नाही.
ओके.
त्यानंतर <clears throat> संध्याकाळी 7 वाजता पुन्हा सायंपूजन आणि आरती असते. सायंपूजन आणि आरती झाल्यानंतर पुन्हा दर्शनासाठी लोक येत असतात, भाविक येत असतात. त्यानंतर ह्या ठिकाणी रात्रीची शेजारती होते. शेजारतीचा जो टायमिंग आहे तो रात्री 10 वाजता आहे. रात्री शेजारती झाल्यानंतर ह्या ठिकाणी मंदिर बंद होतं आणि पुन्हा सकाळी 6 वाजता मंदिर हे उघडण्यात येतं आणि पुन्हा दिनकर नेहमीप्रमाणे सुरू असतो.
हां, मंदिर ॲक्च्युली खूप सुंदर आहे आणि देवीची मूर्ती मला खूप आवडली.
हो
म्हणजे एकदम सेम बोलायला गेलं तर आपली ती तुळजापूरच्या तुळजाभवानीसारखी.
हो.
मंदिरचं बांधकाम जे केलेलं आहे ते खरंच सुंदर आहे, पण ते मंदिरच्या बांधकामासाठी किती वर्ष लागले तरी ते?
एक साधारण मंदिराच्या बांधकामाला एक 4 वर्षाचा कालावधी लागला.
ओके. आणि पहिलं
पूर्ण काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर निर्माण केलेलं आहे.
हां
कुठेही सिमेंट वापरलेलं नाही आहे, लोखंड वापरलेलं नाही आहे.
हां. ओके.
हे संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये मंदिर निर्माण करण्यात आलेलं आहे
हां, आणि ॲक्च्युली अशा प्रकारची मंदिरं ही आपल्याला साऊथमध्ये बघायला मिळतात.
आणि महाराष्ट्रात क्वचित आपल्याला असे मंदिरं बघायला मिळेल. आपण सेम तुळजापूरप्रमाणे या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां, खूप सुंदर आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही छान माहिती दिलात. चला, thank you.
Yes, thank you.
तर आता माझं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. दर्शन खूप सुंदर झालं आणि धनश्रीने मगाशी सांगितल्याप्रमाणे की आमच्या नशिबामध्ये त्या ठिकाणी आरती पण होती आणि गुरुजींनी पण आपल्याला खूप सारी माहिती दिली. अजून एक सांगायचं म्हणजे तुळजाभवानीचं म्हणजे prati tuljapur मी पहिल्यांदा आलो आणि तुळजाभवानीचं दर्शन पण मी पहिल्यांदाच घेतलं. ॲक्च्युली हे असं बोलण्यात असते की एखाद्या माणसाकडे वेळ आणि पैसा जरी असला तरी त्या देवाचा आपल्याला बोलावा लागतो. त्याचं एक उदाहरण म्हणजे आम्ही कसं सोलापूर दर्शनासाठी गेलो होतो आणि अक्कलकोटचं दर्शन घेतलं, पंढरपूरचं दर्शन घेतलं आणि सिद्धरामेश्वरचं दर्शन घेतलं आणि संध्याकाळी आम्ही जेव्हा तुळजाभवानीच्या दर्शनाला जाणार होतो तर तिकडे काहीतरी असा प्रॉब्लेम झाला ज्याच्यामुळे आम्हाला तिकडे दर्शन आहे ना 7 ते 8 तास होणारच नव्हतं आणि आमची 3 तासानंतर आमची गाडी होती.
होणार नव्हता.
त्याच्यामुळे आमच्या त्या सोलापूर दर्शनामध्ये आम्ही पैसे भरलेले असताना आम्हाला तुळजाभवानीचं दर्शन घेता आलं नाही सोलापूरमध्ये जाऊन.
नाही.
हे त्याचं उदाहरण होतं की कसं आहे की आपल्याला बोलावं लागतं. तर माहिती नाही आपण त्या तुळजापूरला कधी जाऊ ते जाऊ, पण तोपर्यंत तर मी इथे प्रति तुळजापूरचं दर्शन घेतलेलं आहे आणि देवीची मूर्ती तशीच वाटली जशी तुळजाभवानीची तिकडे आहे. मस्त वाटलं. मी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही जर ठाण्यामध्ये जर आलात तर भेट द्या, ठाण्याच्या बाहेर असाल तरी भेट द्या.
नक्की नक्की.
आणि ज्यांना शक्य नाही म्हणजे कसं आहे की ज्यांचं वय झालेलं असते किंवा इतर लोकं वगैरे ज्यांना पॉसिबल नसते त्यांच्यासाठी आपले व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त माहिती दिली होती, दर्शन देण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही घर बसल्या दर्शन घ्या. आता आपण या ठाण्यामधून निघतोय. इथे बाबू आपल्याला भेटलेला हा सबस्क्रायबर आपला. बाबू, नाव का तुझं?
अच्छा अर्णव, आणि ठाण्यामध्येच राहतो तू? आणि कसं वाटलं तुला मंदिर?
खूप छान.
हां, परत येणार ना इकडे?
हो.
किती वेळा आहेस तू?
सातवीला.
सातवीला. ठीक आहे, चल thank you. चल बाय बाय. तर चला आता आपण या मंदिराला प्रदक्षिणा मारतोय आणि जे पुजारी होते आणि इकडले जे आपले स्थानिक वगैरे होते त्यांच्याकडनं आपल्याला जास्तीत जास्त माहिती कळू शकली.
हे बघ, इथे दगडांच्या ह्याच्यामध्ये लाकडाचं पण हे काम आहे वाटतं ना.
मंदिर आपण पाहू हां, एकदम म्हणजे वेगळंच ॲक्च्युली बांधकाम वाटतंय ते.
हो, खूप छान आहे.
म्हणजे कसं काय काय ठिकाणी फक्त लाकडाचं असते किंवा काय काय ठिकाणी फक्त दगडाचं असते, इथे दोन्ही मिक्स आहे आणि भारी वाटते.
दगडाचंच. हो.
आणि मी सोशल मीडियावरती जे फोटो बघितले ना ते रात्रीचे होते आणि रात्रीची लायटिंग आहे ना, हा जबरदस्त होती लायटिंग.
रात्री आता आता लाइटिंग आहे ना, त्यामुळे छान वाटत असेल.
इथे खालतून सोडले होते किंवा वरतून सोडले होते, मस्त वाटते.
डेकोरेशन पण छान फुलांचं वगैरे मस्त केलं.
हां
हे काय असं हे सभामंडप टाईप आहे का?
हां, म्हणजे इकडचं असं नुकतंच सर्व पार पडलं ना त्या विधी वगैरे, त्याच्यासाठी इकडला हा एरिया होता.
नाही, पण मला वाटतं हे पण कायमस्वरूपीच असणार आहे. इथे होम हवन वगैरे होत असणार आहेत I think.
अच्छा हां, चला. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती ठाण्यामधील पाचपाखाडी येथील नव्याने जीर्णोद्धार झालेल्या आई तुळजाभवानीच्या मंदिराला. हे जे प्रति तुळजापूर म्हणून ते आता ओळखलं जाते. खूप सुंदर मंदिर आहे आणि आपण जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला. तुम्ही जर शक्य असेल तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या. आणि ज्यांना तुळजापूरला जाण्याची आजपर्यंत खंत राहिली, जे माझ्यासारखे होते, ते या ठिकाणी येऊन नक्की दर्शन घेऊ शकतात. आणि ठाण्यापासून अगदी जवळ आहे, म्हणजे 2.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही बाय रोड पण येऊ शकतात किंवा ट्रेननी पण येऊ शकता. आता हा व्लॉग आपण इथे संपवतो. हा व्लॉग कसं वाटलं नक्की कळवा. चॅनलवर तर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.